भगवान baba hanumanji को प्रणाम. महान त्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव जीवन जगणे झाले दुभर असा होता कुटुंबावर भूतबाधेचा आघात. परमात्मा एक मार्गात झाली आमच्या जीवनाची नवप्रभात. माझे नाव प्रणाल धनराजजी ठवकर आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. आमच्या कुटुंबात आईवडील, मोठी ताई, लहान ताई आणि मी असे मिळून 5 सदस्यांचे एक लहान कुटुंब होते. माझे वडील दारूच्या आहारी गेले होते. सकाळ, दुपार आणि संध्याकाळ दारू पीत होते. काही दिवसानंतर माझ्या मोठ्या ताईची प्रकृती बिघडली. अनेक डॉक्टरी उपचार केले, परंतु आराम काही मिळाला नाही. डॉ कोचर आणि डॉ झवर यांच्याकडे नेले असता ते म्हणाले की मुलीला काहीच झालेले नाही. त्यामुळे आम्ही तिला परत घरी आलो. डॉक्टरकडे आराम मिळत नसल्यामुळे लक्षात आले की मोठ्या ताईला बाहेरची भूतबाधा लागलेली आहे. भूतबाधेमुळे तिचे शरीर रुमायचे व ती घरातून बाहेर पळून जायची. ती घरात जेवण सुद्धा करीत नव्हती, परंतु दुसऱ्यांच्या घरी जाऊन जेवण करायची, कारण हा भूतबाधेचा प्रकार होता. तेव्हा एका वैद्याकडून आम्ही घर बांधून घेतले होते, त्यामुळे ती घरी येण्यास नकार द्यायची. काही दिवसानंतर तिची अवस्था ठीक झाली, पण पुन्हा तीच परिस्थिती समोर आली. आमच्या घराजवळ एक दत्ताचे मंदिर आहे, तेथे नेले. तेथे ती रुमायला लागली आणि म्हणाली की कुटुंबातील 2 व्यक्ती जातील. आमचे कुटुंब खूप हलाखीचे जीवन जगत होते. डॉक्टरी उपचारावर 50,000 रुपये खर्च झाले, पण काहीच आराम मिळाला नाही. तेव्हा आम्ही एका सेवकाच्या घरून तीर्थ बनवून आणले आणि ताईला दिले. त्यामुळे काही वेळापुरता आराम झाला, पण पुन्हा जसेच्या तसेच झाले, कारण माझे वडील दारू पीत होते. मग आम्ही एका बाबाचे धागे दोरे केले तर आराम झाला. मग पुढे लहान ताईची सुद्धा प्रकृती खराब झाली. ताईला सुद्धा तोच त्रास सुरू झाला. ती आपल्या शरीराला स्वयंपाकाच्या चुलीतील राख लावायची आणि पागलसारखी वागणूक करायची. दवाखान्यात नेले की प्रकृती सुधारायची आणि घरी आल्यावर प्रकृती खराब होत होती. आमचे घर भूतबाधेच्या विळख्यात सापडले होते. एक व्यक्तीने इंदौरा गावातील तांत्रिकाबद्दल सांगितले. तेव्हा इंदौरा या गावातील एक तांत्रिक आणले. त्यांनी काही सामान घेण्यास सांगितले. मग त्यांनी रात्रीच्या वेळेला आमच्या घरी माझ्या ताईच्या अंगामधून रात्री 1 वाजतापर्यंत भूतबाधा काढली.
नंतर आम्हाला त्यांनी काही धागे, दोरे करून दिले. त्यामुळे काही प्रमाणात आराम झाला. परत काही दिवसानंतर ती भूतबाधा माझ्या वडिलांना लागली. त्यामुळे ते सकाळी आणि दुपारी दारू पिऊन घरी मारायचे तसेच चिडचिड करायचे. सर्व पैसे दारूमध्ये खर्च केले की घरी काहीच सामान आणत नव्हते. त्यांना भूतबाधेमुळे छातीमध्ये त्रास व्हायचा. ते दररोज दारू प्यायचे. माझे वडील एका इंजिनियर साहेबासोबत काम करीत होते. ते मनरेगाचे काम घ्यायचे. त्यांच्याकडे 250 रुपये रोजी मिळत होती आणि कुणाची हजेरी लावली तर 500 किंवा 600 रुपये रोजी मिळत होती. परंतु ते संध्याकाळ झाली की त्या साहेबांसोबत दारू पीत होते. एके दिवसी तर माझ्यासमोर 28,000 रुपये दारूचे बिल त्यांनी दिले. मिळालेले सर्व पैसे दारू पिण्यात खर्च करीत होते. पुढे माझी प्रकृती बिघडली व मला सुद्धा बाहेरची भूतबाधा लागली. कुटुंबात फक्त आईला सोडून आम्हा सर्वांनाच बाहेरच्या भूतबाधेने कवटाळले होते. मग माझ्यासाठी अनेक वैद्य वाणी केली, पण आराम मिळाला नाही. माझे 12वीचे सराव पेपर जवळ असले तरी अभ्यासात मात्र मन लागत नव्हते. माझे मन इकडे तिकडे भटकत होते. तसेच मी चिडचिड करायचो. कुटुंबातील या सर्व दुःखामुळे 1 ते 2 लाख रुपये खर्च झाले होते. काही दिवसानंतर माझ्या एका मित्राला सुद्धा भूतबाधा लागली. त्यामुळे त्याच्या घरी बांधलेले धागे, दोरे बघायला गेलो. पण जाऊन कळले की त्याला सुद्धा काही वेळेपुरताच आराम मिळाला होता. माझे 12वीचे पेपर जवळ आले. भूतबाधा निघत नाही आणि इकडे वडील दारूच्या व्यसनाच्या आहारी गेले होते. मग काय करावं हे काही समजत नव्हते. तेव्हा वडिलांना विचार पडला की मला काही झाले तर माझ्या परिवाराचे सांभाळ कोण करणार? 4 वर्षे परिवारात भूतबाधेचा त्रास होता, त्यामुळे संपूर्ण कुटुंब कंटाळून गेले होते. वडील वेड्यासारखे करायचे व आम्ही पण त्याच भूतबाधेने विचित्रपणे वागायचो. माझ्या वडिलांचे ज्यांच्यासोबत दररोज उठणे बसणे होते, त्यांच्यामधीलच काही लोकांनी सांगितले की तू परमात्मा एक मार्गात प्रवेश कर, तेव्हाच तुझा त्रास दूर होईल. वडिलांना मार्गाबद्दल माहिती होती, कारण सहकारी मित्र नागपूर मंडळ अंतर्गत सेवक होते. तसेच माझ्या मामाकडे सुद्धा परमात्मा एक मार्ग होता. या मार्गाची रूपरेषा मला माहिती होती, कारण माझे सर्व मित्र परमात्मा एक मार्गाचे सेवक होते. त्यामुळे मला सुद्धा या मार्गाची आवड लागली. पुढे गावातील काही व्यक्ती यांनी वडिलांना समजविले व या मार्गात प्रवेश घेण्यास सांगितले.
तरीही माझे वडील काही ऐकत नव्हते. ते म्हणायचे की आपण 10 दिवसानंतर मार्गामध्ये प्रवेश करू. तेव्हा मी त्यांच्या मागे मी हट्ट धरला होता, तरी सुद्धा वडील नाहीच म्हणाले. एके दिवसी मी करकापूरला एका भक्ताकडे गेलो होतो. तेव्हा मला वडिलांचा फोन आला की आपण आज मार्गात प्रवेश करीत आहोत, त्यामुळे तू घरी ये. हे शब्द ऐकताच मला खूप समाधान वाटले व मी घरी परत आलो. मार्गदर्शक श्री अशोकजी सेलोकर काकाजी मु. करडी यांच्या निवासस्थानी आम्ही 2015 साली सहकुटुंब गेलो. त्यांनी आम्हाला मार्गाविषयी माहिती दिली. ज्यांचा कोणी नाही त्यांचा भगवंत आहे आणि शेवटपर्यंत म्हणजे परमात्मा एक मार्गच आहे. त्यांनी आमचे दुःख ऐकून घेतले व आम्हाला मार्गाची रूपरेषा सांगितली. तेव्हा आम्हाला धीर मिळाला की आमचे दुःख नक्की दूर होतील. मार्गदर्शकांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही आमच्या घराची साफसफाई केली. त्यामध्ये 2 सेवकांनी आमची मदत केली. मग आम्ही 3 दिवसांचे साधे कार्य केले. त्या 3 दिवसांच्या कार्यात घरी पूर्णपणे आराम मिळाला व कुटुंबातील सर्व व्यक्तींवरील भूतबाधा पूर्णतः दूर पळाली. मार्गात आल्यावर 1 रुपया पण डॉक्टरांना दिला नाही. त्यानंतर आम्हाला 3, 7, 11, 21 याप्रमाणे साधे कार्य मिळत गेले व आमची बिकट असलेली आर्थिक परिस्थिती पूर्णतः सुधारली होती आणि आमच्या कुटुंबात सुखी जीवन जगू लागले. पुढे वर्षभरात माझ्या वडिलांच्या भाचीला सुद्धा भूतबाधा झालेली होती. तेव्हा माझी आई तिला आपल्या घरी आणायचे असा हट्ट करू लागली. त्यामुळे माझे वडील खूप रागात येऊन विचित्र शब्दात म्हणाले, तुला नाही आणायचे म्हटले न, असे बोलून रागात घरून निघून गेले. त्याच रागात माझ्या वडिलांनी मार्गात असून सुद्धा दारू पिली. त्यामुळे वडिलांचा हात दुखायला लागला व हात वाकडा झाला. अनेक डॉक्टरांकडे नेले, पण आराम मिळाला नाही. पुन्हा आमच्यावर दुःख आले. वडिलांनी जवळजवळ 2 महिने हा खुलासा मार्गदर्शकांजवळ केला नाही. मग पुढे एक ज्येष्ठ मार्गदर्शक काकाजी यांच्या घरी नेले. तिथे खुलासा केला तर त्यांनी 7 दिवसांचे माफीचे कार्य दिले. बघा सेवकांनो, 2 महिने जो हात वाकडा झालेला होता व कुठलाही डॉक्टरी उपचार त्याला नीट करू शकला नाही, तो हात 7 दिवसांच्या माफीच्या कार्यात आपोआप नीट झाला व वडिलांना आराम मिळाला.
आमच्यावर आलेले सर्व दुःख पुन्हा दूर झाले. आज आमची घर गृहस्थी खूप उंचावली आहे. वडिलांना रोजगार हमीचे काम मिळाले व अनेक कॉन्ट्रॅक्ट मिळाले. परमेश्वरी कृपेने आमच्या घरी सुख नांदू लागले व कुटुंबात पैसा येऊ लागला. माझे सुद्धा शिक्षण आता सुरू आहे. आता आमच्या कुटुंबात सर्व काही आनंदित असून आणि सर्व सुखी समाधानी आहेत. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव प्रणाल धनराजजी ठवकर. पत्ता मऊ करडी, ता. मोहाडी, जिल्हा भंडारा. मार्गदर्शक श्री अशोकजी सेलोकर, करडी. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.